यवतमाळच्या पुसद येथे रस्त्याचे खोदकाम दरम्यान ईगल कंट्रकशन कंपनीच्या जेसीबीने पिण्याची पाईपलाईन फुटल्याने लाखो लिटर पाणी रस्त्यावर वाहत आहे. दरम्यान वाहतूकदारांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. पुसद येथे रस्ता काँक्रिटीकरण काम सुरू असताना ईगल कंट्रकशन कंपनीच्या जेसीबीने पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फुटल्याने लाखो लिटर पाणी रस्त्यावर वाहत आहे. गेल्या पाच ते सहा वर्षांपासून पुसद शहरात फुलसिंग नाईक महाविद्यालयाचे बाबासाहेब नाईक अभियांत्रिकी महाविद्यालयापर्यंत सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे काम अजूनही पूर्ण झालेले नाही. त्यातच आता काम सुरू असताना पाईपलाईन फुटल्याने लाखो लिटर पाण्याचा अपव्यय होताना दिसून येत आहे. एकीकडे नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी आठ आठ दिवस वाट पाहावी लागते, तर रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असल्याने वाहन चालकांना वाहन चालवताना मोठी कसरत करावी लागत आहे.